नमस्कार, Bhakti aradhan या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी आषाढी वारीनिमित्त अतिशय सुंदर असे भजन सादर करणार आहे, तरी व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. किर्तनात हो दंग गाऊनी अभंग, किर्तनात हो दंग गाऊनी अभंग, पंढरीत उभा माझा सखा पांडुरंग, सखा पांडुरंग. भक्ती तुझी करू साकार, ध्यानाचा आधार, दर्शनास आलो तुझिया तूच आम्हा तार. भक्ती तुझी करू साकार, ध्यानाचा आधार, दर्शनास आलो तुझिया तूच आम्हा तार. पांडुरंगा लागली तुझी आम्हा आस, पांडुरंगा लागली तुझी आम्हा आस, पंढरीत उभा माझा सखा पांडुरंग, सखा पांडुरंग. किर्तनात होऊ दंग गाऊनी अभंग, पंढरीत उभा माझा सखा पांडुरंग, सखा पांडुरंग. चंद्रभागे तीरी तुझे हे मंदिर, स्नान करून आलो मंदिरी झाले आम्हा दर्शन. चंद्रभागे तीरी तुझे हे मंदिर, स्नान करून आलो मंदिरी झाले आम्हा दर्शन. पाहताच तुझे रूप झालो आम्ही दंग, पाहताच तुझे रूप झालो आम्ही दंग, पंढरीत उभा माझा सखा पांडुरंग, सखा पांडुरंग. किर्तनात हो दंग गाऊनी अभंग, पंढरीत उभा माझा सखा पांडुरंग, सखा पांडुरंग. वारकरी गातो अभंग मृदुंगाचा नाद, सोबतीला सगळे सोयरे टाळची पळ्याची साथ. वारकरी गातो अभंग मृदुंगाचा नाद, सोबतीला सगळे सोयरे टाळची पळ्याची साथ. दास म्हणे हेची सुख लागले आमास, दास म्हणे हेची सुख लाभले आम्हास. पंढरीत उभा माझा सखा पांडुरंग, सखा पांडुरंग. किर्तनात होऊ दंग गाऊनी अभंग. पंढरीत उभा माझा सखा पांडुरंग, सखा पांडुरंग.